नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
या ठिकाणी कार्यक्रम म्हटलं की कार्यक्रमाचा अध्यक्ष असतो आणि त्याच्या अध्यक्षतेखाली सगळं हा कार्यक्रम चालत असतो. तर या कार्यक्रमाचे आजचे अध्यक्ष आमचे खरात मामांना आम्ही केलेला आहे, त्यांनी या मंचकावर उपस्थित राहायचं आहे. तसेच आमचे मित्र यशवंतजी कांबळे यांनी सुद्धा या मंचकावर यायचं आहे. तसेच आमचे जनार्दनजी म्हस्के साहेब त्यांनी सुद्धा या मंचकावर यायचं आहे. तसेच आमचे मित्र, त्यांच्या नावात PM हा शब्द आहे, आमच्या भीमनगर भावसिंगपुराचे PM Ingale साहेब यांनी सुद्धा या मंचकावर यायचं आहे. तसेच महिलांचं या ठिकाणी आपण बाबासाहेब आंबेडकरांनी जे आरक्षणानुसार महिलांना सुद्धा मोठा सहभाग दिलेला आहे, त्या महिला मंडळाला मी विनंती करेल की काकडेताई व त्यांच्या सोबत जे कोणी असेल त्यांनी सुद्धा या ठिकाणी यायचं आहे. शरणागतबाई असेल किंवा त्यांनी सुद्धा या ठिकाणी या मंचकावर यायचं आहे.
तो बोलण्याचा देखील अधिकार नव्हता की काय तुला काय कळतं. जे काय पुरुषप्रधान संस्कृती हिंदू संस्कृतीने निर्माण केलेली होती आणि त्यातून आपल्याला बाबासाहेबांनी बाहेर काढलं, फुल्यांनी बाहेर काढलं, राजर्षी शाहू महाराजांनी बाहेर काढलं, शिवाजीराजांनी बाहेर काढलं आणि आपण आज माणसाच्या खांद्याला खांदा देऊन प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे पुढे जात आहोत. आणि त्याच अनुषंगाने या येणाऱ्या 14 एप्रिलला आपण अतिशय सुंदर कितपत सुंदर आपल्याला हा कार्यक्रम करता येईल, कुठले ॲक्टिव्हिटीज करता येतील. आत्ताच एका भाऊंनी सांगितलं की लहान लहान मुलांचे व्याख्यान ठेवले पाहिजे. बिलकुल व्याख्यान तर ठेवलेच पाहिजे. त्यांचे विविध क्षेत्रामध्ये जे कॉलनीतली एक मुलगी फार सुंदर एकपात्री नाटक तिने सादरीकरण केलं. शोकांतिका अशी की त्या दिवशी लाईट नसल्यामुळं आम्हाला जरा लोकांची संख्या कमी मिळाली, पण जेवढे होते त्यांनी त्या नाटिकेचा इतका सुंदर आनंद घेतला. अक्षरशः असा एकही व्यक्ती नव्हता की त्याच्या डोळ्यामधून अश्रू निघले नसतील. म्हणजे आपल्या रमाईनी काय काय झेललंय आपल्यासाठी, बाबासाहेबांनी काय काय आपल्यासाठी झेलले.
सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. यानंतर व या कार्यक्रमाचे सांस्कृतिक कार्याध्यक्ष मदन निमरोड, उपाध्यक्ष
थांबा 2 मिनिटं.
उपाध्यक्ष सचिव रीनाताई भंडारे आणि सीमाताई पोळ.
त्यानंतर सर्व सचिवाचे सहसचिवाचे शब्द सुमनाने स्वागत करतो. रेखाताई आंबोरे, तिकडच्या महिलांना काय शपथ आहे का टाळ्या वाजवायची? धन्यवाद सर्व महिला.
हो, आज कृष्ण भाऊ बनकर बहुउद्देशीय मित्रमंडळाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीची कार्यकारिणी घोषित केली. काय कशी संकल्पना आहे याची?
या ठिकाणी भीमनगर,भावसिंगपुरा, साकेतनगर या भागातून आपण मागील 23 वर्षापासून वर्गणी न घेता हा जो पायंडा आम्ही पाडलेला आहे, वर्गणी न घेता 23 वर्षापासून आम्ही स्वखर्चाने जयंती साजरी करत असतो. या वर्गणी न घेता जयंती साजरी करण्याचं कौशल्य आम्ही संपूर्ण मराठवाड्यामध्ये आपल्या भागामध्ये दाखवून दिलं व एकदम धूमधडाक्यात बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आम्ही दरवर्षी साजरी करत असतो. या मराठवाड्यामध्ये वर्गणी न घेता जयंतीचा उपक्रम आम्ही राबवला तर जालना, बीड, परभणी, नांदेड, उस्मानाबाद, सोलापूर, कोल्हापूर या ठिकाणी सुद्धा मागील 22-23 वर्षापासून ते सुद्धा एक मोठं मंडळ स्थापन करतात युवक लोक. जसं भीमनगर भावसिंगपुरामध्ये तथागत मित्र मंडळ ते सुद्धा वर्गणी न घेता मोठ्या प्रमाणामध्ये विद्युत रोषणाई करून जयंती साजरी करतात. तसंच संपूर्ण मराठवाड्यामध्ये वर्गणी आम्ही देणारे झालो आहोत. वर्गणी न घेता आम्ही सुद्धा एक मोठी जयंती साजरी करत असतो. हा पायंडा आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मी सर्वप्रथम चालू केला आहे. त्या माध्यमातून मी 1 तारखेपासून तर 14 तारखेपर्यंत आम्ही वेगवेगळे कार्यक्रम घेत असतो. त्यामध्ये महिलांचे कार्यक्रम असतात, मुलांचे कार्यक्रम असतात, लेझिम असते. यामध्ये जे जे महिला ॲक्टिव्हिटीज सांगतील, जे ठरवतील त्या त्या ॲक्टिव्हिटीज दररोज या ठिकाणी संध्याकाळी 5 ते 9 वाजेपर्यंत या ठिकाणी आम्ही उत्सव साजरा करत असतो. आणि ह्या उत्सवाचं एकच महत्त्व आहे की फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लोकांमध्ये रुजवणं, बाबासाहेबांची कल्पना काय होती, आपण काय करतोय आणि आपण जर कुठे भटकत असेल तर ते भटकण्याचं काम बंद करून बाबासाहेब आंबेडकरांच्या मार्गाने आपण चाललं पाहिजे. हा उपक्रम आम्ही 14 दिवस लहान मुलं, मुली व महिलांच्याद्वारे आम्ही हा मेसेज देतो व ही जयंती आम्ही खूप मोठ्या धूमधडाक्यामध्ये साजरा करतो. त्यामध्ये महिलांची लेझिम असेल, महिलांची पावली असेल, मुलांची लेझिम असेल, मुलांची पावली असेल, विविध डान्स असेल, महिलांच्या वेशभूषा, केशभूषा, ड्रेसच्या स्पर्धा, निबंध स्पर्धा, शालेय कार्यक्रमसुद्धा आम्ही या ठिकाणी राबवत असतो. हा जयंतीचा अजेंडा आहे आम्ही. आणि जे काही नवीन काही असेल आणखी दररोज नवीन नवीन कार्यक्रम आम्ही राबवत असतो. मागच्या 23 वर्षापासून आमचे मित्र गवई साहेब हे मुलांना लाट्या काट्या व कराटे व तलवारबाजी शिकवण्याचं सुद्धा या ठिकाणी आम्ही कौशल्य देत असतो. 14 दिवसामध्ये मुलं मुली एक चांगल्या प्रकारे लाट्या काट्या स्वसंरक्षणासाठी खेळतात. मुलींना सुद्धा या ठिकाणी तलवारबाजी व लाट्या काट्याचा उपक्रम आम्ही राबवतो. आमचे मित्र गवई साहेब हे संपूर्ण प्रशिक्षण घेतात. यावर्षी निमरोड साहेबांनी या ठिकाणी एक चांगला भरीत भर म्हणून कार्यक्रम राबवण्याचा प्रयत्न करणार आहेत. ते या ठिकाणी सांस्कृतिक जे आणखी काय काय कार्यक्रम घ्यायचे नवीन नवीन, ते मोठे कलाकार आहे त्यांच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी 14 दिवस कार्यक्रम आम्ही घेणार आहोत. जय भीम, जय बुद्ध. मी माजी नगरसेवक कृष्णा बनकर व जयंती उत्सव समितीचा या महासंघाचा मी या ठिकाणी संस्थापक अध्यक्ष आहे. दरवर्षी आम्ही अध्यक्ष निवडतो, महिला अध्यक्ष निवडतो, त्या माध्यमातून हे कार्यक्रम आम्ही राबवत असतो. पुन्हा एकदा मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून संदेश देईल की आम्ही आता देणारे झालो आहोत, वर्गणी न घेता आपण सर्वांनी हा उपक्रम राबवला पाहिजे, कारण की बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही आपल्या खिशातूनच साजरी झाली पाहिजे. मी या ठिकाणी अशी योजना दरवर्षी राबवतो. यावर्षी आम्ही त्याच प्रकारे ही योजना राबवणार आहे व सक्सेसफुल करणार आहे.
सर्वप्रथम सर्वांना सप्रेम जय भीम. माझं नाव नितेश कारभारी पठारे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त माननीय संयोजक कृष्णाभाऊ बनकर बहुउद्देशीय मित्रमंडळातर्फे विविध जयंती उत्सवाचा कार्यक्रम या निमित्ताने दरवर्षी या ठिकाणी साजरा होत असतो. सर्वप्रथम मी कृष्णाभाऊ बनकर यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी मला अध्यक्ष म्हणून या ठिकाणी जे 14 दिवसाचा जो काही कार्यकाळ आहे या कार्यकाळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीमध्ये जे काही विविध कार्यक्रम आहेत या कार्यक्रमाचे नियोजन करण्याचं आणि अध्यक्षीय स्थान भूषवण्याचं जी काही संधी त्यांनी मला प्राप्त करून दिली त्याबद्दल मी त्यांचं मनस्वी आभार व्यक्त करतो. कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची ही जयंती आपण बघत असतो की फक्त भारतातच नव्हे तर संपूर्ण जगामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ही जयंती साजरी होत असते आणि या जयंतीचं खऱ्या अर्थाने मला नियोजन करण्याचं आणि अध्यक्षीय स्थान भूषवण्याचं जी संधी मिळाली त्याबद्दल पुनश्च एकदा कृष्णाभाऊ बनकर यांचे मनस्वी आभार.
माझं नाव मिनल धनेधर. माझी उपाध्यक्षपदी निवड केल्याबद्दल मी आमचे महिला मंडळ आणि भाऊ यांची आभारी आहे.
अध्यक्ष म्हणून जी माझ्यावर जबाबदारी दिली आहे ती माझी जबाबदारी मी पूर्ण 14 दिवस पूर्ण करण्याचा प्रयत्न करील. आमच्या अध्यक्षाचं नाव बिजला साळवे हे असे आहे, त्याही त्यांचं काम पूर्ण करतील. आमच्या सचिव आहेत रीना भंडारे, सीमा पौळ, तसेच सहसचिव म्हणून रेखा आंबोरे, जिजाबाई धनेधर, आशा आंबोरे, लक्ष्मीबाई जाधव असे आमची महिला मंडळाची टीम आहे आणि आम्ही पूर्ण 14 दिवस प्रोग्राम चांगल्या यशस्वीरित्या पार पाडू.
जय भीम. माझं नाव मीना मधुकर काकडे. मी या भावसिंगपुरा परिसरातील विशेष कार्यकारी अधिकारी म्हणून काम बघत आहे. आज कृष्णाभाऊ बनकर यांच्या भीम उत्सव कार्यकारिणीच्या जेवढ्या पदाधिकारी आहेत, आज आम्ही त्यांची निवड कृष्णाभाऊ बनकर यांनी केलेली आहे आणि आम्ही महिला मंडळ यांनी देखील केलेली आहे. या 1 तारखेपासून तर 14 एप्रिलपर्यंत विविध क्षेत्रातील जे जाणकार व्यक्तिमत्व आहे यांची आम्ही त्यांचा कार्यक्रम इथे घेणार आहोत. त्यानंतर रमाईची एक पात्री नाटक घेणार आहोत. बाबासाहेबांच्या जीवनावर लघुपट आम्ही इथे सादर करणार आहोत. त्यातल्या त्यात लहान मुलांकडनं भाषण स्पर्धा, मुलींकडनं रांगोळी स्पर्धा, महिलांकडनं उखाणे स्पर्धा, गायन स्पर्धा या 10 दिवसाच्या कालावधीमध्ये भीम उत्सव आम्ही साजरा करणार आहोत. आणि आमच्या या कार्यकारिणीतील आज निवड झालेल्या आदरणीय अध्यक्ष बिजलाताई साळवे, त्यानंतर उपाध्यक्ष मिनल धनेधर, सचिव रीना भंडारे, सीमा पोळ आणि सहसचिव अंभोरेताई, जिजाबाई धनेधर, आशा अंभोरे, लक्ष्मीबाई जाधव आणि विशेष या कार्यकारिणीचं जे नियोजन केलेलं आहे अशा आमच्या वहिनी अस्मिताताई बनकर यांनी देखील या महिलांची निवड केलेली आहे. हा भीमोत्सव 23 वर्षापासून या भावसिंगपुरा परिसरामध्ये कृष्णाभाऊ बनकर स्वतः कुणाकडून 1 रुपया न घेता स्वतःच्या खर्चातून साजरा करत आहे आणि महिलांना, मुलांना आणि पुरुषांना प्लॅटफॉर्म निर्माण करून देत आहे. ज्यांच्यामध्ये कलागुण आहे त्या कलागुणाचा प्रयोग यांच्या माध्यमातून होत आहे.
चालेल, धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद.